Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण.
Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
कणकवली पर्यटन महोत्सव 2025 येत्या 9 जानेवारीपासून ते 12 जानेवारीपर्यंत कणकवली पर्यटन महोत्सवाचं आयोजन केलं. या पर्यटन महोत्सवाच्या उद्घाटनाला 9 तारीखला या पर्यटन महोत्सवाचं उद्घाटन आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब आणि कुडाळचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणेसाहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या दिवशी 9 तारीखला आपण भव्य असा ऑर्केस्ट्रा ठेवतो आहे, म्हणजे सलमान अली नाईट, म्हणजे सलमान अली विथ बँड, म्हणजे सलमान अली गायक सिंगर आपला इंडियन आयडलचं जे प्रथम क्रमांक मिळवला होता तो 9 तारीखला येतो आहे आपल्या पुऱ्या बँडसहित. या कार्यक्रमाचं उद्घाटन, महोत्सवाचं उद्घाटन रात्र 9 वाजता कार्यक्रमस्थळी होईल उद्घाटन. त्याच्या आधी 8:30 वाजता सलमान अलीचा कार्यक्रम सुरू होईल आणि 9 वाजता एक अर्ध्या तासासाठी कार्यक्रम थांबून या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा जो कार्यक्रम आहे 10 जानेवारीला, तो आपण लोकल कलाकारांना देतो दरवर्षीप्रमाणे, म्हणजे कणकवलीतील व कणकवलीच्या आजूबाजूच्या परिसरातील जे कलाकार आहेत, जे सांस्कृतिक क्षेत्रात काम करतात, कनक संध्या असं याला नाव दिलेलं आहे. आणि 250 कलाकारांसहित 10 तारीखला हा कार्यक्रम सायंकाळी म्हणजे रात्र 8 वाजता सुरू होईल. त्याच्यानंतर 11 जानेवारी, 11 जानेवारीला आपण पुन्हा इंडियन आयडलची टीम बोलवतो आहे. इंडियन आयडलमधले ऋषी सिंग जो अयोध्येचा आहे, ज्यांनी आपल्या सिंगिंगने पूर्ण देशाला हादरून टाकलं, तो ऋषी सिंग येतो आहे. त्याचप्रमाणे नितीन कुमार येतो आहे सिंगर आणि सायली कांबळे, हे 3 सिंगर इंडियन आयडलमधले 11 तारीखला येतात. तो कार्यक्रम 11 तारीखला 8 वाजता सुरू होईल.
11 तारीखचा कार्यक्रम. आणि त्यानंतर 12 तारीखला रविवार आहे. 12 तारीखला महोत्सवाचा समारोप. या महोत्सवाच्या समारोपसाठी आपले खासदार सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे लोकप्रिय खासदार सन्माननीय माजी मुख्यमंत्री राणेसाहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा समारोप होईल. या समारोपाच्या निमित्तानं वहिनीसाहेब येतील. त्याच्यानंतर आपले मंत्री नितेशजी राणेसाहेब या समारोपाला येतील आणि निलेशजी राणेसाहेब या समारोपाला येतील. हा समारोप आपण कार्यक्रम सुरू झाल्यानंतर मध्यंतरामध्ये समारोप करणार आहोत. अर्ध्या तासासाठी कार्यक्रम थांबवण्यात येईल. शेवटच्या दिवशी इंडियन आयडल, म्हणजे आम्ही दरवर्षी बघायचो की बंडू अरणे असतील किंवा आमचे सर्वच नगरसेवक की पवनदीप आणि अरुणिता हे आपल्याला दरवर्षी कार्यक्रम ठरवायला गेलो तर ती बुकिंग असायची. यावर्षी आम्ही त्यांना आधीच 2 महिने सांगून ठेवलं होतं की आम्हाला तुम्ही डेट द्या म्हणून. त्याचप्रमाणे ते आपल्याला पवनदीप आणि अरुणिता हे विनर आहेत. 1 नंबर पवनदीप आणि 2 नंबर अरुणिता अशी इंडियन आयडलमधले 2 विनर आहेत. म्हणजे 1 नंबरला तो आला पवनदीप आणि 2 नंबरला अरुणिता. तर त्यांचा स्वतःच्या बँडसहित ऑर्केस्ट्रा होईल आणि त्याचबरोबर चेतना भारद्वाज ही देखील त्यांच्याबरोबर त्यांच्या टीममध्ये आहे ती चेतना भारद्वाज. या टीम घेऊन पवनदीप आणि अरुणिता शेवटच्या दिवशी कणकवलीकरांचं मनोरंजन करण्यासाठी येतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला मी सांगतो की आपण इंडियन आयडलमधले टॉपचे सर्व सिंगर आणले, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी कणकवली शहर असेल, आजूबाजूची गावं असतील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेने ते पाहण्यासाठी कणकवलीमध्ये यावं. आणि 4 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचं पूर्ण आयोजन भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने होतं आहे आणि याचं पुरस्कर्ते आहेत सन्माननीय आपले मंत्री नितेशजी राणेसाहेब. त्याच्यामुळे हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांनी पाहून या कार्यक्रमाची रूपरेषा किंवा तुम्हाला मी सांगितलं ह्या कार्यक्रमाला कणकवली आणि आजूबाजूचे जास्तीत जास्त लोक पाहण्यासाठी येतील.